गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांचा झाला चहा नाश्ता, माझा पण झालाय चहा आहे. आज आहे चिऊचा आमच्या बर्थडे आणि चिऊचं काय चाललंय बघायचंय. कोथिंबीर भिजवायची आज, अशी झाली आहे. आणि इकडं मेथीची भाजी आहे, सगळं भिजवायचं आहे आज. आणि आज आम एका पोरीचा बर्थडे आहे आणि पोरगी काय करते काय माहिती, किती वेळ झाला हाका मारून मारून दमून गेली. पोरीचं थ्यारच बंद नाही.
बस की.
शाळेत जायचंय का? का
सकाळ सकाळ उलट्या करते.
शाळेत का नाही जायचं? पुढे सरून सांगवायचं माणसांना. हां इकडे बघ, तोंड तुझं इकडे बघ.
नाही काही.
ओके का नाही जायचं शाळेत सांग. बर्थडे म्हणून जायचं नाही वे. ती दाखव गळ्यातलं आणि कसं घातलंय बघू की. हां आताच नटली वय तू का म्हणून?
आताच नाही ती काय रात्रीपासून रात्री रात्रीच गजरा करून ठेवलाय.
काय आहे आज? अगं आज काय आहे म्हण?
बर्थडे माझा माझा.
कुणाचा? माझा वय. तुझा आहे वय. करायचं आहे का?
तुझं परवा आहे माझा, तुझा परवा आहे माझा आज आहे परवा.
माझा का वय? म्हणजे माझा बर्थडे पण ध्यानात आहे तुझ्या.
हा
किती तारखेला असतो?
एक तारखेला,
काय बोलली
चार तास.
चार तारखेला,
मग? आज किती तारीख आहे?
ए दोन तारखे,
हा तुझा दोनला आणि माझा हा चिऊचा आणि माझा बर्थडे संकटच असतो आग माग.
चार.
असू द्या. तर <laughs> तर मी म्हणलं चला पोरगी काय करते बघून यावं.
माझा मागन तुझा मोर.
चाललं होतं काम, गेली होती गुरं ही बांधायला आणि मोटर चालू करायची आज. आज केली व्यवस्थित सगळे मोटर ही आकडाय टाकून फ्यूज ही काढून ठेवतात ना ते ॲटो ही ॲटो असल्यामुळं <coughs> मोटर मनाने चालू होती.
तिथं बसली उन्हात बस.
<coughs> चुकून पोरं ही असतात नाही तर विहिरी पावत्यात ही, त्याच्यामुळं मग ते काढून ठेवतात सगळं.
पप्पा मला पप्पा माझा बर्थडे होता म्हणून बर्थडे होता म्हणून पप्पा शोधत होत. मी तिकडे गेली तर तर पप्पा कुठं गायब झालं ते कळलं नाही.
हम्म पप्पा गेलं कामावर येडे म्हणलं असत्या नको पोरगी काय आणाय सांगेन, त्याच्यामुळे म्हणलं असताना आधीच आपण गायब व्हावं.
नाही ग, ती सांगितलं की काय काय आणायला.
नाही ग, सांगितलं पप्पाने पैसे
काय काय आणाय सांगितलंय पप्पाला? तू इकडे बस, माझा हात दुखायला लागलाय, मला धड काहीच करायला नाही, हातच दुखतोय लय. हा काय काय नाही सांगितलंय सांग पटापटा, मला जायचंय या.
केक आणायला काय नाही,
आणि काय
आज केक परत अजून काय नाही लावले तू?
तेवढंच वय फक्त.
केक आणि मेणबत्त्या.
मेणबत्त्या वय. मेणबत्त्या काय खायच्यात काय?
नाही केक केला फुग लावलं.
फुग ही आणायला लावले की.
होय मग आणणार आहे का पप्पा?
हा
बर बघू आता तिचा पप्पा काय काय घेऊन येतोय संध्याकाळी. तर असं गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. जाते मी माझं काम करायला, मला एक काम राहिले.
बस.
वांग्याला थोडीशी कीड लागली होती म्हणून त्याच्या चुलीतली राख आणून काढली सगळी. म्हणत्यात राखीस काढल्यावर जाते. काम आवरायचे, कपडे हे धुवून हे करून मोटर चालू करायची. भिजवावंच लागणार आहे. पावसाची वाट बघून बघून कटाळा आला, पण पाऊस काय येईना. मकाला मका हे भिजवून काढायचा आज. म्हणलं एक व्हिडिओ पण काढावा आज आमच्या चिऊचा बड्डे म्हणल्यानंतर. बाय सगळ्यांना.